तुमच्याही घरात वारंवार वस्तू हरवतात का? कधी चाबी मिळत नाही, कधी पैसे गायब होतात आणि आश्चर्य म्हणजे शेवटी ती वस्तू सापडते, पण वेगळ्याच ठिकाणी. ही फक्त विसरभोळेपणाची गोष्ट नाही, तर वास्तुशास्त्र सांगतं हे घरातील ऊर्जा असंतुलनाचे संकेत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत घरात वस्तू हरवण्यामागचे रहस्य आणि उपाय. घरातील प्रत्येक वस्तू आणि तिचं स्थान हा एनर्जी फ्लोचा भाग असतो. जर वस्तू हरवत असेल तर याचा अर्थ पॉझिटिव्ह एनर्जी अडलेली आहे. वास्तूनुसार काही दिशा अशा असतात जिथे वस्तू हरवतात किंवा लपतात. उत्तर दिशा नॉर्थ, धनसंपत्तीची दिशा. जर तिथे अव्यवस्था असेल तर पैसे, दागिने वारंवार हरवतात. पश्चिम दिशा वेस्ट, इलेक्ट्रॉनिक वस्तू, घड्याळ, मोबाईल हरवणे याचं कारण होऊ शकतं. दक्षिण दिशा साऊथ, ही दिशा जड वस्तू आणि तिजोरी ठेवली पाहिजे. हलक्या वस्तू ठेवल्यास नकारात्मक ऊर्जा वाढते. पूर्व दिशा ईस्ट, प्रकाशाचा स्तोत्र, पण जर इथे अंधार असेल तर बुद्धी गोंधळतात आणि विस्मरण वाढतं. जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह व्हायब्रेशन वाढतात तेव्हा मेंदू आणि ऊर्जा दोन्ही गोंधळतात. काही वेळा अदृश्य ऊर्जा, इनव्हिजिबल व्हायब्रेशन वस्तूवर परिणाम करतात. पितृदोष, ग्रहदोष किंवा घरात झालेले न संपलेले वादाचं वातावरण या गोष्टी एनर्जी ब्लॉक्स तयार करतात. उपाय: रोज सकाळी आणि संध्याकाळी दीप लावा आणि ओम नमः शिवायचा जप करणं. घरात गोमूत्र, कपूर किंवा गंगाजलाने शुद्धीकरण करणे. आठवड्यातून एकदा हळद, मीठ, पाणी न घर पुसणे निगेटिव्ह एनर्जी दूर करते. मेंदू सतत अनेक वस्तूंचं लोकेशन लक्षात ठेवतो. जर घरात वस्तूचं व्यवस्था अरेंजमेंट नसेल, क्लटर असतील तर मेंदू कन्फ्युजन वाढतं. हे एनर्जी इनबॅलन्स आणि मानसिक अस्वस्थतेला जन्म देतं. वास्तू सांगतं क्लटर्स म्हणजे निगेटिव्ह एनर्जी. वास्तुदोष आणि हरवलेले वस्तू. मुख्य दरवाजा जर नेहमी अडथळ्यांनी भरलेला असेल तर सकारात्मक ऊर्जा आत येत नाही. स्वयंपाकघरात गॅस आणि पाण्याचे चुकीचे स्थान, fire and water element clash, मानसिक गोंधळ. आरशाचे चुकीचे स्थान, रिफ्लेक्शन चुकीचे असेल तर वस्तू हरवण्याचं प्रमाण वाढतं. प्लॉट स्मरण, कोरडेपणा हे देखील निगेटिव्ह एनर्जीचं लक्षण आहे. उपाय 1, दर आठवड्याला घरातून कपूर आणि गुगळाचं धूप घ्या. उपाय दुसरा, उत्तर दिशेला चांदीचे नाणे ठेवा, तो समृद्धी आणि स्थैर्य देतो. उपाय तिसरा, घरातील अव्यवस्था साफ करा, विशेषतः पर्स, ड्रायव्हर, टेबल आणि किचन. उपाय चौथा, बुधवारी श्री गणेश आणि कुबेर देवताची पूजा करा, वस्तू हरवणं थांबतं. उपाय पाचवा, बेडरूममध्ये लाल कपड्यावर स्फटिकाचा गोळा ठेवा, मानसिक शांतता येते. उपाय सहावा, पौर्णिमेला गंगाजलाने घरात फवारणी करा, व्हायब्रेशन बदलतात.
वस्तू वारंवार हरवतात म्हणजे बुध आणि चंद्र ग्रह कमकुवत असतात. उपाय: बुधवारच्या दिवशी हिरवा कपडा परिधान करा. ओम बुधाय नमः मंत्राचा 108 वेळा जप करा. शक्य असल्यास पन्ना रतन वापरावे. चंद्र शांत ठेवण्यासाठी चांदीचे ग्लास वापरणं, पाणी पिणे लाभदायक. मित्रांनो, वस्तू हरवणे ही छोटी गोष्ट नाही, ती तुमच्या घरातील आणि मनातील ऊर्जेचं संकेत असतं. जर तुम्ही आज सांगितलेले उपाय नियमित केलेत तर तुम्ही केवळ वस्तूच नाही तर शांती आणि स्थैर्य परत मिळू शकतात. वास्तू म्हणजे फक्त दिशा नाही, ती आपल्या जीवनाची दिशा आहे. धन्यवाद.